हॅलो नमस्कार, मी निर्मला. मी आज तुमच्यासोबत पॅच कसा टाकायचा ते स्टेप बाय स्टेप शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लाऊजची उंची साडे चौदा आहे आणि शोल्डर साडेपाच इंच, मुंडा सव्वा पाच इंच, गडी साडेआठ इंच प्लस दोन इंच घेतलेला आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला इथं बॅक पार्टचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर इथं गळा आहे बघा साडेदहा इंच. अशा पद्धतीने गळा टाकून घ्यायचा कॅनव्हासवरती आपल्याला. तर अकरा इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे, त्याच्या खाली एक इंच अंतर सोडून द्यायचं आहे, तर कारण की पॅचवर्क आहे तर दोन इंच गळा रुंदी, साईडने एक इंच, खालून पण मी दोन सव्वा दोन जेवढं तुम्हाला फैलवायचं आहे गळा तेवढा गळा फैलवून खालून बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला. हा आपला आतला जो आहे तो मेन बॉक्स आहे आणि साईडचा आहे तो बाहेरची डिझाईन राहणार आहे. तर इथं आपण आतला गळा जो आहे सिंपल गोल गळा आहे, त्या कस्टमरला सिंपल गोल गळा पाहिजे कारण की त्या वयस्कर मावशी आहे आणि त्यांना जास्त डिझाईन नको आहे, कारण की नॉड वगैरे काही नको, फक्त ब्लाऊजला डिझाईन पाहिजे आहे, म्हणून आपण इथं पॅच टाकणार आहोत. तर जो आता मी गोल गळ्याचं मार्किंग करून घेतलं, सेम टू सेम दुसऱ्या साईडला लगेच वटतं. तर मग आपण इथं अशा स्केच पेनच्या सहाय्याने जर तुम्ही केलं तर ते लवकर असं दिसतं आपल्याला आणि जेणेकरून आपण दुसऱ्या साईडला आरामशीर असं वठवून घेऊ शकतो. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला जो आपण कॅनव्हास आहे त्याची तुम्ही उंचीसुद्धा कमी जास्त करू शकतात. जी काही तुम्हाला जर वाटलं आपला ब्लाऊजचा हा गळा जो आहे तो जास्त खोल झालेला आहे तर तुम्ही इथं वरच्या साईडने सुद्धा करू शकतात. आता जो कॅनव्हास आहे तो तुम्ही इथं आपल्याला अस्तरने याच्या कडा दाबायच्या आहेत. तर तुमच्याकडं जास्त अस्तर असेल, मोठं अस्तर असेल तर तुम्ही डायरेक्टली ठेवून या पद्धतीने ह्या कडा दाबू शकतात. तर मी इथं पाहू शकता तुम्ही थोडे थोडेसे ब्लाऊजचं कटिंग केलेलं उरलेला कपडा होता त्याच्यामध्येच मी इथं अशा पद्धतीने या कडा दाबून घेते. तर कडा दाबताना आपल्याला अस्तर जे आहे ते आपल्या टिपेमध्ये आलं पाहिजे, खालून जे आपण वरतून टिप मारणार आहे त्या पद्धतीने आलं पाहिजे. अशा पद्धतीनेच आपल्याला अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने तुकडे तुम्ही जोडू शकतात. तर एक्स्ट्राचा आतमधला कपडा इथे कट करून टाकायचा आहे आपल्याला. आता इथे याचा मधला सेंटर काढून घेतला. आता बॅक पार्टचाही मी मधला कट लावून घेतला आणि मी बॅक पार्ट जो होता तो रेडी करून ठेवलेला होता. तर त्याच्यावरती आता आपल्याला हे आपल्याला बॅक साईडचा गळा काढून घ्यायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. आता इथं सगळ्यात पहिला मधला सेंटर धरायचा, ब्लाऊजचा पण आणि कॅनव्हासचा पण. मधला सेंटर धरल्यानंतर इथं मी पिना लावून घेतल्या. आता इथं आपल्याला जो सगळ्यात मोठा गळा आहे साईडचा तो आपल्याला इथं काढून घ्यायचा आहे, तो आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपण इथं टीप मारून घेतोय.
तर हा आपला मोठा गळा निघाला. आता मी साईडनी हा कट करून घेणार आहे. कट करून घेतल्यानंतर आतमधला जो गळा निघल तो आपला इथे पॅच बनणार आहे. तर आतमधला गळा मी इथं या पद्धतीने कट करून घेते. गळा कट झाल्यानंतर आपल्याला इथं छोटे छोटे कट लावून घ्यायचे आणि आता संपूर्ण गोल गळ्यावरती आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. कट लावल्यामुळे काय होतं तर आपला गळा छान असा पलटी होऊन जातो आणि त्या कॅनव्हास म्हटल्यावर तर काय आहे तर आपला गळा जो आहे तो छान फिनिशिंगमध्ये येऊन जातो. तर बघा मी इथं अशा पद्धतीने गळा जो आहे तो घेतलेला आहे. तर तुम्ही इथं डिझाईन पण टाकू शकतात. तर मी सिंपल गोल गळा दाखवलेला आहे, जेणेकरून नवीन ब्लाऊज शिकणाऱ्या मैत्रिणींना पण हा व्हिडिओ खूप यूजफुल बनणार आहे. आता इथे बघा मी इथं जो गळा आहे त्याच्यामध आतमधला जो गळा आहे तो मी इथे घेतलेला आहे. आता आपण हा गळा थोडा वेळ साईडला ठेवू आणि जो पॅच टाकायचा आहे तो घेतला. इथे तुमच्याकडे जर काठ असेल साडीतला तर काठाचा पण पॅच या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आता हे दोन्ही पण पॅच आपण एकमेकांना जोडून घेणार आहे. उलट सुलट बाजू आपल्याला बघून घ्यायची आणि या पद्धतीने आपला कपडा जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आणि याचा मध्य सेंटरवरती एक दाबटीप देऊन घ्यायची. मध-, मधल्या सेंटरवरती दाबटीप देताना एकदम बारीक टीप करायची. तुम्ही झिरो नंबर केली तरी चालेल, जेणेकरून जी पण तुम्ही टीप मारतात ना ती अजिबात दिसत नाही मग वरतून. तर मी इथला आतमधला पॅच तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं एक परत एकदा अस्तरचा तुकडा हा लागणार आहे, जो पॅचसाठी आतमधला पॅच बनवण्यासाठी अजून एक अस्तरचा कपडा आपल्याला इथं लागणार आहे. तर आपण तो घेणार आहोत त्याच्या मापामध्ये. तर मी इथं आहे ना अस्तर जे होतं ते अशा पद्धतीने शिल्लक होतं, मी त्याला काय केलं तर मध्य जोडून आणि मध्ये जॉईंट करून घेतलं. आता हा जो अस्तरचा तुकडा आपण घेतलेला आहे त्याच्यावरती आता हे अस आपलं कॅनव्हास जे आहे ते ठेवून बघा, सगळ्यात पहिले मी ब्लाऊज ठेवला, म्हणजे जो साडीतला कपडा घेतलेला तो ठेवला, त्याच्यानंतर अस्तर ठेवला आणि मग त्याच्यानंतर कॅनव्हास ठेवला. तर जो खालचा साडीतला कपडा आहे तो सरळ ठेवलेला आहे आपण, जेणेकरून पलटी के पलटी मारायला हे सोपं जातं. अशा पद्धतीने आपण ठेवून घेतल्यानंतर चारही बाजूने आपण जो गळा घेतलेला होता तो त्याच्या कडेने टीप मारून घ्यायची आपल्याला.
आता इथे आपण कट करून घेऊ. मी एक्स्ट्राचं झालेलं कॅनव्हास इथं कट करून टाकली आहे. आणि बघा अशा पद्धतीने कटही करून घेतला. आता आतमध्ये गळा अशा पद्धतीने पलटी मारून द्यायचा, अस्तर आतमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे बरोबर आपला कॅनव्हास आहे तो बरोबर मध्ये जातो. आता आपल्याला इथं कडेने टीप मारून घ्यायची. आता याच्या कडेने टीप मारून घेतल्यानंतर इथं तुम्ही लेस वगैरे टाकू शकता. बघा फायनली आपला ब्लाऊज इथं स्टिच झाला. आता जो आपण बनवलेला ब्लाऊज आहे, जो बॅक पार्ट होता तो आपण इथं याच्यावरती ठेवून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक मधला सेंटर धरून पिन वगैरे लावून घ्यायची आपल्याला इथं. तर इथं बघू शकता तुम्ही, आता आपण जो पॅच आहे आतमधला त्याच्यावरती ब्लाऊज ठेवून अशा पद्धतीने मधला सेंटर धरून हा पॅच जो आहे तो आतमध्ये टाकून वरतून ब्लाऊज वर टीप मारून घेतोय आपण. तर अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आपल्याला आणि ज्या पिना लावलेल्या आहेत त्या या पद्धतीने हा नंतरून काढायच्या. आता इथे बघा आतमध्ये जो आपण पॅच बनवलेला त्याच्या कडेने अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं सोडून द्यायचं या पद्धतीने आणि त्याच्या कडेनेच आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा फायनली आपला पॅच या पद्धतीने टाकून झालेला आहे आणि आतमधून पण आपल्याला फिनिशिंग भेटलेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला मग जो पॅचचा जो आतला भाग आहे तो या पद्धतीनेच जोडायचा आहे. तर टक्स जो आहे तो आपण साडेचार इंचावर मारून घेतलेला आहे.
आता बघा आपण इथं पॅच जोडून घेतल्यानंतर मी इथं एक लेस टाकणार आहे, जी त्या ताईंनी सांगितलेली होती की ताई लेस टाकायची आहे म्हणून. तर जी स्टोनची लेस होती मी तीच टाकतीये. तर बऱ्याच मैत्रिणींना स्टोनची लेस टाकायला पण प्रॉब्लेम येतो, तर मी एकदम कडेकडेने टीप मारून घेते बघा. तर मी या लेशीला दोनदा टिपा मारणार आहे. आणि मी ही जी लेस आहे स्टोनची ही डायरेक्टली समोर नेलीच नाही, कारण की शोल्डर जोडायला पण मी एक्स्ट्राचं जे आहे मार्किंग ठेवलेलं होतं. आणि जे आता आपण बाहेरून लेस टाकली त्याच पद्धतीने मी दुसरू मधून दुसरी लेस टाकून घेते आहे. सेम टू सेम लेस नाही आहे, ह्या थोड्याशा वेगवेगळ्या आहेत, पण याचा लुक जो आहे ना तो खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता सिंपल गोलगळा आहे. तुम्हाला डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.